नमस्कार मित्रांनो, लग्न तर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये पार्थला शेवटी जीविकाबद्दल कळतंय, पण जीविका कोण अजूनही त्याला माहिती नाही आहे. म्हणजे नेमके होतं काय, उद्याच्या भागामध्ये आपल्याला दिसतं की काव्याने चक्क अनिशाला गेस्ट रूममध्ये पाठवलंय आणि पार्थला रूममध्ये थांबायला सांगितलंय. तो पण फार खुश होतो. तो म्हणतो, अरे वा, इतके दिवस मी गेस्ट रूममध्ये असायचो आणि अनिशा इथे, आज उलटं झालंय. म्हणजे आपली गाडी आता मैत्रीच्या ट्रॅकवरून संसार ट्रॅकवर घसरली वाटतं, असं म्हणत तो फ्लाइंग किस देतो आणि नेहमीप्रमाणे पा प- काव्या असा ओठासमोर हात ठेवतोय. तो म्हणतो, वा वा, छान पद्धती फ्लाइंग किस अडवण्याची. म्हणून तो तिच्या हाताच्या गालगुच्चा घेतो आणि लगेच तो पळून जातो. मात्र इथे तिला आठवतो जीवा. पुढे काय होतं माहिती आहे का, नंदिनी येते काव्याला भेटायला. ती म्हणते, उद्या तुझी परीक्षा आहे, तुला बेस्ट ऑफ लक, चांगला अभ्यास कर. मग पार्थे म्हणतो, हो हो, तुमच्या मैत्रिणींना सांगा चांगला अभ्यास करा, अनिशाला सुद्धा. आणि मग नंदिनी म्हणते, अ, जीविका, जीविका कोण, असं पार्थ विचारतो. आता जीविका म्हणजे कोण मित्रांनो आपल्याला माहिती आहे, जीवा आणि काव्या. पण हे पार्थला जर कळालं, आणि मला वाटतं लवकरच कळेल या मालिकेमध्ये, कारण रम्याला सुद्धा त्या दक्ष कॅफेचा ॲड्रेस मिळाला आणि त्या सुनीताला भेटायला जाणार आहेत. बघूया पुढे काय होतं ते. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होईल, कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर करा आणि पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा.